तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्याला तर माहिती आहे, आपण विहीर खणतो त्यावेळेस लय विचार करणं लागतं, कारण की ते एका दिवसाचं राहत नाही. एकदा विहीर खणली तर ते कायमच राहतं आणि विहीर खंदायला तर भरपूर पैसे लागते असं राहतं. तर काही करायला बी म्हणलं तर सोपं नसतं काही बी करणं म्हणल्यावर, विहीर खंदायचं म्हणल्यावर. तर काही काही लोक काय म्हणते, समजा रोईचं झाड असलं किंवा वारूळ असलं तर तिथं पाणी राहतं म्हणते, असं म्हणणं राहतं लोकांचं. तर मी असं भरपूर व्हिडिओमध्ये ऐकेले आणि भरपूर व्हिडिओ आहे त्याच्यावर. तर मला असं वाटलं तुम्हाला सांगा म्हणून सनी, कारण की विहीर खणणं असं एकाला कधी पाणी लागलं तर असं वाटतं समोरच्याला, तर याला बी इथं पाणी लागलं तर आपल्याला बी लागणच बा असं राहतं. कारण की विहीर असली म्हणे न वारूळ असलं म्हणे तर तिथं पाणी राहतं म्हणजे राहतं असं राहतं काही काहीचं म्हणणं. तर मला तर असं काही वाटतच नाही, कारण की आम्हाला स्वतः आमची विहीर आहे ना, त्याच्याहून मला माहिती आहे. तर म्हणून मी सांगणं लागलो तुम्हाला, कारण की व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओ काही मोठा बनवणार नाही मी, लास्टच बनवणार आहे. तर आम्ही विहीर खंदेली इथं वावरामध्ये, तर तुम्हाला दावते मी, कारण की विहीर खणणं एवढं सोपं राहत नाही. आपण एक एक रुपया जमा करतो ते विहीर खंदासाठी आणि मग नंतर खणल्याच्या बाद काहीच करू शकत नाही त्या गोष्टीला. मग नंतर आपण पाणी बी पाहिलं तर ते काय म्हणत्या, तुमच्या नशिबात नसन, तुम्हाला लागलं नाही, तर त्याला तर लागलं असं वाटतं. तर आपलं बी मन तसंच म्हणतं समजा का जाऊ द्यावा आपल्या नशिबात नसन. पण मग ते पाण्याचं बी पाण्याचं तसंच राहतं, कारण की असं विहीर खणणं म्हणल्यावर रोईचं झाड आणि वारूळ आणि हे ते त्याच्यामध्ये तसं काहीच पाहिलं नाही लागत, कारण की आपल्या मनानं करणं लागतं ते. तर आपल्या मनानं जे झालं ते बरं राहतं, कारण की आपल्याला माहिती राहतं आपल्या मनानं होईल. तर आपण विहीर खणली तर वारूळ आणि हे कधीच नाही पाहिलं पाहिजे, कारण की असं बरेच व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये सांगितलं जातं का विहीर खणली तिथं वारूळ असलं तर पाणी लागतं, रोईचं झाड असलं तर पाणी लागतं म्हणून. पण मग तसं काही राहतच नाही, कारण की मी तुम्हाला स्वतः आमच्या विहिरीचं धावणार आहे आता, त्याच्यामुळे सांगणं लागलं. तर ही इथं आमची विहीर आहे, तर विहीर आहे बंधाऱ्याला खेटून सनी. तर इथं पाय हे पा, ते रोईचं झाड आहे वावरामध्ये. पण मग तुम्हाला वाटत नाही ना का रोईच्या झाडापाशी खणली होती काय, पण मग तसं काहीच नाही आमचं. तर ते रोईचं झाड त्याच्या मतानं सुरू केलं होतं, तर तिथं आम्ही अशीच खणली होती, आमच्या मनानं खणली होती. तर तसं काही राहत नाही का कोणाकोणाला वाटतं समजा इथं रोईचं झाड आहे तर ये ना ते रोईचं झाड पाहून खणली काय, तर रोईचं झाड काही पाहून खणली नव्हती आम्ही, आम्ही आमच्या मनानंच खणली होती. तर मग तिचं पाणी तिला राहतं, कोणत्या वेळेस राहतं, आपलं गहू बिहू काढते ती, तसं काही नाही का तिला पाणीच नाही म्हणून. तर गहू बी काढला जातो आणि हे बी गहूच काढला जातो त्याच्यामध्ये, पण मग उन्हाळ्यात पाणी राहत नाही तिला. तर विहीर पा तुम्ही अशी डाबामध्ये खंदिली आम्ही इथं.
तर ते आमच्या मनानंच खणली होती. तर तसं बी तुम्हीच करा, कारण की सीझन बी काढलं तर भरपूर राहतं, कारण की आपला गहू बिहू बी निघला तर बरं राहतं. पण एवढंही आपल्याला असं मन राहतं ना का प्यापुरतं होत नाही, पाणी राहिलं पाहिजे कमीत कमी विहिरीला. तर प्रत्येकाला तीच आशा राहते, तर उन्हाळ्यात कडक उन्हाळ्यात राहायला पाहिजे. तर या वर्षी तर काही पावसाळा झाला नव्हता मागल्या वर्षी, तर मग या वर्षी चांगल्या विहिरीला, ज्या विहिरीला पाणी होतं त्या विहिरीला सुद्धा पाणी नव्हतं या वर्षी, कारण की पाणीच पडेल नव्हतं मागच्या वर्षी. पण मग आता तिला आता थोडा पाणी पडला तर तिचं पाणी वाढेल की, तर तिला पाणी यायला सुरुवात व्हायले. तर ते पाणी आता एकदम खाली ना, तर दाखवायला बी नाही राहिलं ते व्हिडिओमध्ये. तर तिला पाणी येऊ राहिलं तसं काही नाही, तर प्यापुरतं पाणी समजा आता येऊ राहिलं सध्या तिला एक दोन पाणीच पडला, आमच्याकडे जास्त काही पडला नाही. तर इथे आम्ही पेरेल होती मक्का. तर हे पहा मक्का आता लहान लहान एवढी एवढी आत्ताशी फुगून आली ती लहान. तर मला असं वाटलं का सांगा बा व्हिडिओमध्ये, कारण की आपल्याला विहीर खणणं काही एवढं सोपं राहत नाही. तर ज्याला त्यानं खणली ना त्यालाच माहिती राहते त्याला किती हे राहतं, म्हणून सनी एक एक रुपया जमा करतं माणूस विहीर खंदा करता. तर मला असं वाटलं तुम्हाला सांगा म्हणून सनी, कारण की काही काहीच भरपूर असं राहतं का विहीर खणली तिथं वारुळण रुईचं झाड असलं तिथं पाणी लागतं, लागत बी असन तसं बी काही नाही, पण मग अचानक ज्याच्या नशिबात आहे त्याला सापडतं बी. पण मग तसं तुम्ही करू नका, कारण की कसं राहतं जसं दुसऱ्यानं केलं तसं आपण केलं तर आपल्याला लागणच अशी त्याची काही गॅरंटी राहत नाही. तर आपल्या मनाने विहीर खणली पाहिजे कधी बी खणताना, कारण की आपल्या मनात डाऊट राहत नाही, म्हणून तुम्ही असं मग म्हणणे. तर आमच्या एरीला तर राहतं प्यापुरतं समजा, पण मग उन्हाळ्यात राहत नाही, कारण की या वर्षी उन्हाळ्यात पाणीच नव्हतं, त्याच्यानं तिला काही पाणी नव्हतं. पण मग आता सध्या तिचं पाणी वाढेल, तसं बी पाणी आलं तिला आता थोडा बी, आता काही पाणी बी पाडा नाही एवढा, पण मग पाणी आलं सुरुवात झाली तिला. आता विहिरीचं बी पाणी वाढू राहिले. तर तेच मग म्हणणं होतं.